अरबी समुद्रात सध्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दोन ते तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. तब्बल बारा दिवस मान्सूनचे राज्यात आगमन. सोमवारी रायगड, रत्नागिरी अतिमुसळधार पावसाची शक्यता. त्यामुळे दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. किनारपट्टीवरील इतर भागात ऑरेंज अलर्ट जारी केला. तसेच कोल्हापूर, सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार मुसळधार पावसाचा इशारा. पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, नांदेड, लातूर, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज. मुंबई आणि ठाणेला पावसाचा येलो अलर्ट. तीन दिवसात मुंबईत एंट्री. पुढील तीन दिवसात नैऋत्य मान्सून महाराष्ट्र, मध्य अरबी समुद्राच्या काही भागात, मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागात, कर्नाटकसह बंगळुरू, आंध्र प्रदेशच्या काही भाग, उर्वरित पश्चिम, मध्य आणि उत्तर बंगालच्या उपसागरातील काही भागात, ईशान्येकडील राज्यातील काही भागात पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे, अशी माहिती हवामान विभागाच्या वतीने दिली आहे. त्यामुळे येत्या तीन दिवसात मुंबईतही मान्सूनचे आगमन होईल, असा अंदाज कुलाबा हवामान विभागाने वर्तवला आहे.